संस्कृत भाषा बाहेर पाडायची नाही अशी संस्कृत सगळ्यांची, तुम्ही जे म्हणतो आता संस्कृत शिकवायला लागला, एका एका काळी संस्कृतला इतकं सुरक्षित आणि इतकं पहारेबंद ठेवलं लोकांनी, कारण की परत तीच मक्तेदारीचा प्रश्न येतो. जिथं साठा होतो, मग तो धनाचा असू द्या किंवा ज्ञानाचा असू द्या, तिथं पेहरेदारी सुरू होते आणि त्या पहरेदारीवर डाका घालणारी काही माणसं असतात, ज्ञानेश्वरांसारखी, आंबेडकरांसारखी, फुल्यांसारखी. त्या काळात हा डाका घालून ती गीता मराठीत आणण्याचं काम ज्ञानेश्वरांनी केलं. बरं, हे अनेक जणांना माहित नाही की ज्ञानेश्वरी मराठीत आहे. मला माझा एम एचा मित्र जो मराठी मराठी एम ए शिकत होता त्याला वाटत होतं की ज्ञानेश्वरी संस्कृतमध्ये आहे. आणि इतकी इतकी सोपी, इतकी गावठी मराठी आहे ज्ञानेश्वरी मध्ये की मजा येते. म्हणजे आता शर्ट शर्ट म्हणून आपण हा शब्द आता एकदम प्रस्थापित केलेला आहे, पण अंगी किंवा अंगरख, अंगरख अंगाला राखतं ते अंगरख, हे शब्द ज्ञानेश्वरीतले. तुकारामांचा शब्द आहे सैराट. पण गावची भाषा, मजुरांची भाषा, झोपडपट्टीतील लोकांची भाषा असं म्हणून मराठीच भाषे मराठीच माणूस इतर आपल्या मराठी भाषिकांना हिनवतात, तेव्हा तुमच्या दुभळी तयार होते. उरतात जे प्रमाण भाषेतली लोक ते पाच टक्के चार टक्के जे कुठेतरी घरात बसून एसी रूममध्ये पुस्तकं लिहितात, व्याकरण समजून सांगायचा प्रयत्न करतात. आणि व्याकरण ही अत्यंत शेवटची गोष्ट आहे. भाषा पहिल्यांदा येते, मग व्याकरण येतं.